नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्ञानांकुर प्रबोधिनीच्या युट्यूब चॅनलवर मी श्रद्धा खैरे तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तुम्हा सगळ्यांना माहिती आहे, आपण कर्तव्य सिरीज सुरू केली आहे. या कर्तव्य सिरीजमध्ये सरळ सेवेच्या कोणत्याही परीक्षेसाठी असणाऱ्या महत्त्वाचे चार विषय आपण आपल्या चॅनलवर मोफत घेत आहोत. आज आपण नैसर्गिक संख्या काढणे हा टॉपिक पाहणार आहोत. उदाहरणार्थ घेऊयात म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तुम्हाला विचारलं बावीस ते पासष्टच्या मध्ये एकूण नैसर्गिक संख्या किती आहेत? अत्यंत बेसिक असा हा प्रश्न आहे. या प्रश्नाच्या नंतरचा पुढचा प्रश्न येतो की बावीस ते पासष्टच्या मध्ये एकूण समसंख्या किती, एकूण विषम संख्या किती. त्यानंतरचा प्रश्न येतो की बावीस ते पासष्टच्या मधल्या एकूण संख्यांची बेरीज किती, एकूण समसंख्यांची बेरीज किती आणि एकूण विषम संख्यांची बेरीज किती. मित्रांनो, आपल्याला या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या सिरीजमध्ये मिळणार आहेत. आज आपण दोन मिनिटाची छोटीशी कन्सेप्ट आहे ती म्हणजे एकूण संख्या किती ते पाहणार आहोत आणि याच्यानंतर लगेचच पुढचा व्हिडिओ म्हणजे समसंख्यांची बेरीज येणार आहे, तो सुद्धा तुम्ही पाहून घ्या. सुरुवात करूयात. पहिला प्रश्न घेऊयात, बावीस ते पासष्टच्या मध्ये एकूण संख्या आपल्याला काढायची आहे. एकूण संख्यांचं सूत्र आहे शेवटची संख्या वजा पहिली संख्या अधिक एक, म्हणजे पासष्ट वजा बावीस अधिक एक. एवढं केलं की आपल्याला बावीस ते पासष्टच्या मधल्या एकूण संख्या निघणार आहेत. करूयात, पाचातून दोन गेले तीन, सहातून दोन गेले चार, म्हणजे त्रेचाळीस अधिक एक म्हणजे उत्तर आलं चव्वेचाळीस. म्हणजेच काय रे, तर बावीस ते पासष्टच्या मध्ये एकूण चव्वेचाळीस नैसर्गिक संख्या आहेत. अजून एक उदाहरण आपण घेऊयात. समजा चौतीस ते नव्याण्णव मध्ये एकूण नैसर्गिक संख्या किती आहे किंवा चौतीस ते नव्याण्णव एकूण नैसर्गिक संख्या किती. काय करायचंय, नव्याण्णव वजा चौतीस करायचंय आणि त्यात एक मिळवायचंय. मग आधी आपण नव्याण्णव वजा चौतीस करूयात. नव्याण्णव वजा चौतीस किती, नवातून चार गेले पाच, तीन गेले सहा आणि अधिक एक करायचा म्हणजे सहासष्ट. म्हणजे चौतीस ते नव्याण्णवच्या मध्ये एकूण सहासष्ट नैसर्गिक संख्या आहेत. नैसर्गिक संख्या म्हणजे काय हे आपण आपल्या पहिल्याच लेक्चरमध्ये पाहिलेलं आहे. आता ह्या छोट्याशा कन्सेप्ट वरती मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर एक दहा उदाहरणं टाकत आहे, ती उदाहरणं तुम्ही सोडवा. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर लगेचच टेलिग्रामला जा, मी खाली लिंक देते, त्या लिंकवरची क्विज सोडवा आणि जर काही अडचण येत असेल तर कमेंट करा. आणि याच्या पुढचा व्हिडिओ जो आहे तो म्हणजे समजा बावीस ते पासष्टच्या मधला नैसर्गिक एकूण समसंख्या किती, तो व्हिडिओ लवकरच येणार आहे, तो सुद्धा पाहून घ्या. तुम्हाला येणाऱ्या सर्व परीक्षांसाठी शुभेच्छा. धन्यवाद.